पायाजणी रचला आणि या देशाला आज जी काही प्रगतशील देश म्हणून जगभरामध्ये जी ओळख भारताची निर्माण झाली ती मनमोहन सिंगजींच्या काळामध्ये केलेल्या धोरणांमुळं लिबरलायझेशनमुळं आज मध्यमवर्गीय सामान्य माणसाला एक आधार देण्याची अर्थकारण त्यांनी त्या ठिकाणी केली आणि आज हे ने नेतृत्व हरपणं हे देशाच्या दृष्टीनं अत्यंत एक वाईट घटना म्हणावी लागेल आणि आमच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या व्यक्तीला आणि त्यांना श्रद्धांजली याचिकाच देवामध्ये काँग्रेस त्यामध्ये देश पातळीवर आणि राज्य पातळीवर बदलाचे मोठे संकेत आहेत ते दिलेले आहेत कशा पद्धतीने याकडे आमदार नाही काँग्रेस वर्किंग कमिटीमध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली परंतु काल आम्हाला इथंच सांगण्यात आलं होतं की त्याचं स्पोर्ट्स पर्सन जे सांगतील तीच भूमिका लोकांच्या पण या ठिकाणी झाल्यामुळे काही धोरणात्मक निर्णय त्यामध्ये घेतलेले त्याची काल माहिती प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आमच्या प्रवक्त्यांनी देशातल्या सर्वांनाच या ठिकाणी दिलेल्या आज स्वर्गीय महात्मा गांधीजींनी शंभर वर्षापूर्वी काँग्रेसची धोरा त्या भूमीमध्ये घेतली होती आणि त्याला शंभर वर्ष पूर्ण होत असताना त्यानिमित्तानंच तिथं सी डब्ल्यू सीची मिटिंग होणं हे एक ऐतिहासिक क्षण होता आणि म्हणून देशभरातून काँग्रेस वर्किंग कमिटीचे आम्ही सगळे मेंबर्स त्या ठिकाणी आलो होतो आणि पुढचं वर्षभराचं काँग्रेस पक्षाचं धोरण उद्याचं भविष्य कुठल्या दिशेनं आपल्याला जायचं आहे का काय भूमिका असेल याची स्पष्टता त्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी जाते अजून वेगवेगळ्या चर्चा आपल्याला वेगवेगळ्या संदर्भात त्या ठिकाणी ऐकायला मिळतो पक्षश्रेष्ठी या सगळ्या बाबतीत निर्णय घेतात झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्याचं चिंतन करणं एवढ्या मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टी कशा घडल्या ज्याचा अभ्यास करणं हे आमचं सातत्यानं निवडणूक झाल्यापासून आलं आणि वेगवेगळी कारणं यामध्ये पुढं गेले त्याचा सध्या अभ्यास आमचा प्रदेश काँग्रेसमधून सगळं जम करणार सरकार जरी स्थापन झालं असलं तरी राज्याचे कायदा व्यवस्थेचा प्रश्न हे काय नेमते सरकार सत्तेसाठी ज्या पद्धतीनं प्रयत्न केला असं राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करते असं वाटत आहे परभणीतली घटना असेल बीड घटना असेल बदलापूर झाल्यानंतरसुद्धा गृह खातं सुधारलेलं नाही कल्याणमध्ये जागेली घटना असेल किंवा कोयता घ्यान पुण्यामध्ये चाललेल्या घटना असते कायदा आणि सुव्यवस्था राहिली आहे का नाही असा प्रश्न साधारणपणे आज या राज्यामध्ये त्या ठिकाण निर्माण झाला अर्थकारण बिघडलेलं आहे शिक्षकांचा पगार जो नेहमी या ठिकाणी सत्तावीस तारखेला होतो तो होईल का नाही अशी तर आम्हाला कळते तर एक तारखेला कळेल पगार झाल्यावर सरकारी नोकऱ्यांचा पगार कर्मचाऱ्यांचा झाल्यावर कळेल की आपल्याला हा पगार झाला आहे का आणि म्हणून एकूणच या राज्याची अवस्था सत्तेसाठी काही पण आणि त्याचे परिणाम आता आपल्याला भोगताना पाहायला मिळतात